नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल Mr. समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करताय. आणि आज मी असं एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन दिलाय तुमच्यासाठी. तर ही एक रेसिपी आहे या व्हिडिओमध्ये आणि तुम्ही बघत राहा, खूप मजा येतली तुमका. माझ्या पप्पांनी बनवलेली रेसिपी आहे आणि एवढी जबरदस्त व्हिडिओ पण बनलो आणि ती जी रेसिपी बनवलेली आहे ना ती पण एवढी भारी बनवलेली आहे, मस्तच, म्हणजे तुमका बघून भारी वाटतली आणि तुमच्या शरीर म्हणजे आपल्या शरीरासाठी एकदम पौष्टिक अशा प्रकारची ती ह्या बनवलेली आहे रेसिपी.
डायबिटीज.
खास करून डायबिटीसवाल्यांसाठी स्पेशल ती एक म्हणजे काय म्हणतात अमृत ठरू शकता. तर ही कारल्याची रेसिपी आहे आणि ही चटणी बनवलेली आहे कारल्याची. तर तुम्ही बघा पुढे व्हिडिओमध्ये, तुमका नक्कीच आवडतली कशी बनवलेली आहे ती बघा. आणि आणि काय सांगू, बघा पुढे.
बघा,
मित्रांनो, ह्या काहीतरी डोंगलाचा बनवता चाललेला दिसता माका. ही बघा, तीन तीन माणसा लागली आहेत त्याच्यासाठी.
मिक्सरचं भांडण.
कारल्याची चटणी बनवची अरे बाबा पप्पांका.
अडे काय कोथिंबीर दिसता, अडे लसूण, कारला, शेंगदाणे, कढीपत्तो आणि काय घालतो, हा कढईत तेल घालून त्याच्यात ते शेंगदाणे ढवळल्यानी ते काळे काळे कूट करपून टाकल्यानी.
हे शेंगदाणे, कढीपत्ता आणि काय नाही, आणि जराशी दोन दोन मिरचीच्या फोडी,
कोथिंबीर कापलं.
कोथिंबीर कापलं.
कोथिंबीर कापली.
हा हे ऑर्डर देतले हे शेफ ते काय म्हणतात त्याका, काय म्हणतात त्याका ते हे कोणते त्यांच्या हाताखाली होते ते कामाक.
भात.
हा ते पण एक म्हणजे दोन दोन जण हाताखाली लागतात आमका.
हे अशी कोथिंबीर सुकवून ठेवची आहे, पाणी लागता नाही,
हे बघा, हे मिक्सरचा भांडा घेतले, ते कोथिंबीर कापून देतले, हे सगळा करून देतले तयार, नंतर
सगळं सुकवून घ्यायचा.
गप आणि बस भात.
हे शिजवतले.
कधीची काय तयार
या बघा लसूण घातल्यानी आता अजून त्याच्यात काय घालतात बघूया.
लसूण जास्त.
अरे माय रे, कसा कोणी व्हिडिओ करू. हो झाली कोथिंबीर बारीक, जरा जरा
तर तुम्ही बघू शकतास आता या शेंगदाण्याचा काय झाला आता करपान करपान.
ठीक आहे.
हा लसूण बारीक झालेली आहे.
लसूण पटकन झाला की.
अजून किती माणसांची जरूरत आहे तुमका लवकर सांगा, आपण कॉल करून बोलवूया.
हो मिरची नको घालूया,
एक हिरवी मिरची घे. मसालो घालूचो ना, हिरवी मिरची मसालो.
मिरच्या दोन घालूया मिरची, तिखट होईल चटणी वाय.
अगो मसालो घालूचो हा.
ती सांगता मिरची घालूची आहे, हे सांगतात मसालो घालूचो. आता याच्यात काय घालतलेत नक्की तर मी बघतोय.
हे बघा एकच घालते.
हा, कढीपत्तो घातल्यानी आणि मिरची घातल्यानी. हा, <laughs> मेलय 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 आधीच. <laughs> तर असं आजचो आमचो मिनी ब्लॉग चालू हा, तुम्ही बघत राहा. तर ह्या मिश्रणात आता गेलेली आहे सगळ्यात पुढे कोथिंबीर आणि ह्याच्यात अजून काय घालतात ता बघत राहा तुम्ही, काय करतात ता माका बघूचा. चव मी बघतलय आधीच सांगतोय. हा,
बघ रे बाबा, आधी होप तर दे चटणी तयार.
कसला आता कारल्याचा आणू नको नको, तुम्हीच बघा.
कारला चटणी हा मस्त लागतली, खाऊन बघ जरा.
कारला चटणी. हा, तर काय बनता कारला चटणी. तर तुम्ही सगळ्यांनी बघत राहा माझ्या चॅनलवरती Mr. समीर नलावडेवरती ही रेसिपी कशी बनता आधी दिसली. पाठी बघा आमचं किचन, तिकडे भांडी बघू नको, सध्या सगळी भांडीच दिसतात ओट्यावर, मला साफ करूक नाही, कामात बिझी आहे. तर मित्रांनो आतापर्यंत एवढा झालेला आणि ह्याच्यात ना माका आता करपट करपट वास येता, करपट करपट वास येता.
हो, गरम गरम नको त्याच्यात काढू भांड्यात.
हे नक्की काय केल्याने आता बघूया. लगे राहू मुन्ना भाई. तर आता ह्या मिक्सरच्या भांड्यात घेऊचा काम चालू आहे, काय काय करतात बघूया, तुम्ही पण बघत राहा. अय्यो
वाकडा ठेवलं ना, कशाक भानगड करू घेतोस तू माका सांग. वाकडा ठेव.
चटको लागलो. तर अशा प्रकारे त्या सगळा मिश्रण त्या भांड्यात काढून घेतल्यानी. आता पुढे बघूया काय करतात. आमचे शेफ लय भारी आहेत. तुम्ही व्हिडिओ बघा. हा, हळू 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 भांडावाया. त्याच्यात कारला घातल्यानी. ह्या माका आवडत नाही पण असून दे, बघूया काय करतो. इजालो तो स्वरा गॅस विजाला,
नाही.
लाईटर हेल्पर जाग्यावर नाही मित्रांनो, हे बघा लायटर घेऊन पळतो त्यांची.
तुम्ही गॅस कसं वाजवतात माका काय कळत नाही.
हा हा पेटलो पेटलो. हा आता पुढे बघूया काय होता. इकडे टिंगाणा उडता, आता पडला नाही पुरे त्याच्यात.
तर ता असा आता करपटवून घेतलेत असा माका दिसता काळा करून. थांबा, थोड्या वेळान दाखवतो तुमका. तर मित्रांनो, आपली रेसिपी थोड्याच वेळात तयार होतली हा. जर कोणाक ही रेसिपी होई असात, या जा बनवलेला हा ता होया असात तर कॉल करा <laughs> 9422381087 या मोबाईल नंबरवर. माझे पप्पा स्वतः बनवून देतले तुमका पॅकिंग करून. चार्ज वगैरे काय लागतो ते स्वतःच सांगतील तुमका. चिडनत नाही, व्हिडिओ चालू आहे, चिडाचे नाही. तर मित्रांनो, याच्यात आणि काहीतरी घालूचा रावला, ता म्हणजे जिरा.
काय हो, हात भरतो काय?
तर हेल्पर इलेले होत जिरा शोधूक. आता जिरा शोधून आणतले, तोपर्यंत इकडे थंड होता मग असा मिश्रण. आणि ही असा कारल्याची चटणी
मेथी होई.
जी भरपूर दिवस टिकाक शकता बनवल्यापासून.
जिरा फक्त.
बरणीमध्ये चांगली पॅक करून ठेवल्यावर खूप दिवस टिकता ही
जिरा नाही हो.
जिरा मी ठेवलेला होता त्या दिवशी आणलेला मागे.
चटणी.
हो.
तीच बनवचा काम चालू आहे. आता जर ही आवडली तर हे अजून मोठ्या प्रमाणात बनवतले, कारण ह्यांनी कारल्याचा मोठो प्लॉट बनवलेलो आहे, तयार केलेलो आहे, त्याच्यात भरपूर कारली
जिरा नाही तुम्ही आणलेला त्या.
जिरा मी आणलेला, एवढीशी ह्या ठेवलेली होती.
लागलेली आहेत. <clears throat>
हा, थांबा, हळू बघ.
हां, नाही म्हणून सांगू नको डायरेक्ट. तू वापरलंस तर परत आणून ठेवता.
जिऱ्यावरनं भांडण चालू आहे.
लक्षात ना चला, मी वापरूच नाही तुमचा जिरा.
मी सांगतोय ना आणलेला होता म्हणून.
जिऱ्यावरनं भांडण चालू आहे. ती सांगता जिरा नाया, हे सांगतात आणलेला असा.
जरा इकडे ये जरा.
आता बघूया कोणचा खरा. एक हेल्परांका गावला नाही म्हणून दुसरे हेल्पर इले
अजून कमी थोडं, थोडा
एक चमचा जा.
आणि आता थंयच ती बरणी होती, ती आता गावली.
कमी, बस. आता नाही तर कसं गावला बरं?
अरे बाबा,
हा म्हणजे ह्यो एक प्रश्न रावलेलो. जल्दी जल्दी बनाओ, सुबह पनवेल जाना है.
केलं डबल मला भाजला नाही बघ पटकन. तेल घेऊन.
तेलाची बोलते पडतं ते. ठेवा ना हो बाहेर जरा.
थोडा म्हणजे माझा हात धड नाही हा,
बस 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 बस.
भरपूर पडताना माका माहितीच होता. <laughs> आमका हेल्परगिरी करून घेऊ नको तडे.
बघ एवढ्या एका लागताना फक्त जास्त झाला तर खराट जातली.
चवीनुसार मित्रांनो मीठ कमी टाक, चवीनुसार मीठ.
जिरा भाजूचा ना.
जिरा भाजूचा रावला.
तिला बाजूला ना.
तर मित्रांनो आपला काम अर्धाच ठेवून, या बघा पाठीमागे दिसता, या बघा अर्धाच ठेवून हे आचारी खडे चालले.
कशा खेळणी तयार करू
ओ अरे वा, तुमचा काम रावला काय हो. ह्या बघा मित्रांनो कारला या करपटवून टाकले नी हा, म्हणजे काहीतरी करपवले नी वाईट त्याच्यातले काय तर आहे, काय करूचं असं तर त्यांका माहिती आहे, पण या करपवून हे चालले आहेत खडे आता.
तर थंड होऊ दे जरा.
ते बघा गेले बडबड माका. तर आता काय करतात तर माका बघूचा पुढे, म्हणून मी बघत बसलोय. लवकर यावा मित्रांनो, आपले आचारी पुन्हा आलेले आहेत, शेफ मिस्टर संतोष नलावडे आलेले आहेत आणि कारल्याची टेस्टिंग चालू आहे. कारलं भाजलंय की नाही,
कुरकुरीत झाले नाही बघ.
कुरकुरीत झाले नाही म्हणजे अजून भाजलं पाहिजे, तर अजून कुरकुरीत करावं लागेल. तर चला करूया.
जाऊ दे, आपण ठेवूया तसंच.
तसंच काढून घेतात. तर बराच वेळ आपण ते कुरकुरीत करत होतो, त्याच्यामुळे ते कंटाळले, तर होतच नाही, कारण कारली एकदम कोवळी होती त्याच्यामुळे. तर आता या मिश्रण सगळा काढून घेतला भांड्यात मिक्सरच्या, आणि आता मिक्सराक लावायचा. नाही तर चला मिक्सरला लावूया. नाही जिरा लावला, हा जिरा. तर माझ्या मते आता सगळा झालेला असत होय की नाही, झाला? हा तर चला आता मिक्सरला लावूया. आणि त्याची पेस्ट बनवची नाही तर आपल्या आता जाडा भांडा असा वाटूचा होय ना. हा तर चला एकदम बारीक नाही करूची पावडर. तर आपला आहे इकडे मिक्सर आणि या गेला मिक्सरवर भांडा. चलो, आणि थोड्याच वेळात माझ्या मते तयार झाला वाटतं, नाही झाला.
बघूया कसा झाला. तर थोडा अजून लागा पाया, म्हणजे चमच्यान ढवळून.
चमचे
तर चमच्यान ढवळायचा म्हणजे ता सगळा एकसारखा हो गया बारीक, म्हणून ह्याचा भांडा वेगळा असतला. तर ओके, आता माझ्या मते तयार झालेला हा नाही झाला. शेंगदाणे बारीक होत नाहीत, ते आधीच ह्या करू गये होते, मग लावून घेऊ गये होते. कारला शाप बारीक होतला आता. तर ह्या बघा असा झालेला. 5 मिनिट बाद देखो ऐसा हो गया. हाँ हो गया हो गया हो गया.
वाईस बारीक उभी ना.
नाही बरोबर लय केला असतं तर खावचाच नाही, मग पावडरच जातली त्याची.
शेंगदाणे वाटा गोये चांगले.
बॉस. तर आपले शेफ सांगतात आचारी की अजून शेंगदाणे बारीक वाटा गोयत. तर डँग तरी पण शेंगदाणे होऊचेच नाही बारीक, ते खाली जात नाही, वरती चिकटून राहतं, त्याच्यामुळे ते बस झाला. लावा ते काय नाही, शेंगदाणे अख्खे खाऊ शकतो आपण. <laughs> तर एक चुकी झाली की शेंगदाणे आधी लावून घेऊ गए होते, त्याचा खूट बनवून घेऊ गया होता. तर मी आता टेस्टिंग करताय, पप्पांनी माझ्याकडे दिलेला, हे बघा टेस्टिंग करू. मस्त पॉवरफुल. तुम्ही पण बनवून खावा, मस्त मस्त. कारल्याची चटणी माका वाटतं मी पहिल्यांदाच खाल्लंय, पण मस्त आली, एक नंबर. ही पॅक करून ठेवू शकतो आपण, म्हणजे अशी बनवून आपण पॅकिंग करून डब्यात भरून ठेवू शकतो, आपल्या कधी होई तेव्हा खाऊ शकतो. तर एक नंबर. आपले शेफ यूट्यूबवर बघून काहीतरी नवीन शिकले, त्यासाठी ऑल the best. मस्त झालेली या चटणी. <laughs> तर शेवटी बोलून दाखवल्यानीच, फक्त मी व्हिडिओ बंद केलेला आहे. तर जर तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि असे व्हिडिओ आता मी चालू करतोय नवीन माझ्या पप्पांसोबत. पाठी बघा <laughs> काम बघतो आपण. तर जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा कसं वाटलं व्हिडिओ, आणि शेअर करू विसरा नको. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत take care and bye bye. तर आपली फॅमिली मेंबर सगळ्यांका टेस्टिंगसाठी
थांब
आजच खाता भाजी असले
इलेले आहोत.
जरा.
खाऊन बघा, खाऊन बघा. नाही मस्तच झाला, भारीच. मी खाऊन बघितलंय.
सुंदर. माझ्या एवढा.
एवढा ही का दे थोडा. खाऊन बघ तरी. अरे खाऊन बघ.
कडू हा, कडू हा,
नको मला.
वहिनी साहेब आमचे कडू खाना नाही.
बरं लागता.
हम्म.
मस्त लागतं ना?
मस्त झाले, मस्त.
भाजी खाण्यापेक्षा चटणी खाऊ बरी वाटता की नाही?
खालय मी.
हम्म.
तुम्ही पण खावा म्हणता.
भारी भारी.
खालय मी कडू कडू.
बरा केला.
ह्या का ह्यो बाजार खयचो?
तुमचं नाव.
ह्या काय नवीन दुकान लावलात काय?
अरे कानातले उद्या हो म्हणा का थोडी काकोर म्हणता तुमचे होत.
हा तर नवीन दुकान लावतं.